एक दिवस मी झोपले होते तेव्हा माझा मतिमंद मुलगा माझ्या रूममध्ये आला आणि मला म्हणाला, आई, मला आज तुझ्याजवळ झोपायचं आहे. मध्यरात्री मी गाढ झोपेतून उठले तेव्हा मी पाहिलं की माझा मुलगा मला. माझं नाव पूजा, माझं वय 35 वर्ष आहे. माझ्या आईवडिलांनी माझं खूप कमी वयात लग्न केलं होतं. मी सरकारी नोकरी करत होते. माझ्याकडे कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती. पण देवाने माझ्या हृदयाच्या खूप जवळची गोष्ट माझ्याकडून हिरावून घेतली होती, ती म्हणजे माझा पती. मागच्या वर्षी त्यांचा देहांत मृत्यू झाला होता. तेव्हापासून मी आणि माझा मुलगा आम्ही दोघेच राहत होतो. माझा मुलगा मानसिकदृष्ट्या कमजोर होता, पण शरीराने एकदम तगडा, उंच, अगदी एखाद्या बॉडी बिल्डरसारखा होता. मी जे आता तुम्हाला सांगणार आहे ते माझ्यासोबत काल घडलं होतं. मला या गोष्टीची जराही भनक नव्हती की माझा मुलगा आपल्या आईसोबत असं काही करेल. मी या गोष्टीचा विचार करून आता वेडी होणार होते, म्हणून मी तुम्हाला शेअर करत आहे. माझं लवकर लग्न झाल्यामुळे मला मुलंही लवकर झालं होतं. त्यामुळे माझं वय 35 वर्ष तर माझ्या मुलाचं वय 18 वर्ष होतं आणि त्याने 13वी नंतर शिक्षण सोडून दिलं होतं. यामध्ये माझे पती मागच्या वर्षी मला सोडून गेले. माझ्याकडे राहायला 3 घरं होती, पण मी ती सगळी भाड्याने दिली होती आणि त्या भाड्याच्या पैशातून आमचा घर खर्च आरामात चालत होता. त्यामुळे आम्हाला कशाचीही कमी नव्हती आणि मी सरकारी नोकरी करत असल्यामुळे मला पगारही चांगला होता. मी काल खूप थकल्यामुळे लवकर झोपले होते. तेव्हा माझ्या मुलाने हट्ट धरला की आई, मी तुझ्याजवळच झोपणार आहे. मी त्याला खूप समजावून सांगितलं. माझ्या मुलाचं नाव हर्ष होतं. हर्ष, तू तुझ्या बेडवर जाऊन झोप, तू आता मोठा झाला आहेस, लहान मुलगा राहिला नाहीस. तर हर्ष म्हणाला, आई, तूच म्हणतेस ना की मुलगा कितीही मोठा झाला तरी तो आईसाठी लहानच असतो. त्याने ते मनावरच घेतलं होतं की तो छोटा आहे, तो छोटा आहे असंच त्याला वाटत होतं आणि त्याने माझ्या बेडवरच झोपण्याचा हट्ट धरला होता. मग माझाही नाईलाज झाला, कारण मी माझ्या मुलावर खूप प्रेम करत होते, जे सगळेच आईवडील आपल्या मुलांवर करतात. कारण हर्ष एकच माझा सहारा होता आणि हर्षला पण माझ्याशिवाय कोणीच नव्हतं. मग मी रात्री त्याला माझ्याजवळ बोलावून घेतलं आणि झोपायला सांगितलं. थोड्या वेळाने माझा मुलगा हर्ष मला म्हणाला, आई, मी तुझे पाय दाबून देतो, तू खूप थकली असशील, कारण घरातील सगळी कामं तुलाच करावी लागतात आणि बाहेर नोकरीही करतेस. मग मी म्हणाले, काही हरकत नाही बाळ, तू झोप, मला काही त्रास होत नाही. हर्ष म्हणाला, नाही आई, मी तुझे पाय चेपूनच देतो. आणि तो माझे पाय चेपू लागला. काही वेळाने मला खूप झोप आली म्हणून मी झोपी गेले. पण जेव्हा मला 2 तासानंतर जाग आली तेव्हा मी बघून खूप हैराण झाले, कारण हर्ष मला कुठेच दिसत नव्हता. मग मी त्याला शोधत शोधत टेरेसवर गेले तर हर्ष तिकडे टेरेसवर झोपला होता. मी त्याला जागं करून विचारलं की हर्ष, तू इथे का झोपला आहेस? तेव्हा हर्ष म्हणाला, आई, मी तुझे पायाची मालिश करत होतो तेव्हा तू गाढ झोपी गेली होतीस, नंतर मला वाटू लागलं की मी आता मोठा झालो आहे, मला वेगळं झोपलं पाहिजे, म्हणून मी इथे टेरेसवर येऊन झोपलो आहे. हे माझ्या मतिमंद मुलाच्या तोंडातून शब्द ऐकल्यावर माझे डोळे भरून आले आणि मी हर्षला जवळ घेऊन खूप रडू लागले.